संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
चा उमेदवार म्हणून हा प्रचार दौरा करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब यांचा आशीर्वाद घेऊन ही उमेदवारी मला मिळाली. आणि गेले दहा दिवस या ठिकाणी आम्ही प्रचार करत असताना, मतदारसंघात फिरत असताना प्रत्येक गटात गणात या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा या ठिकाणी मिळतो, जनतेचा पाठिंबा मिळतोय. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी आता जोमाने अजून कामाला या ठिकाणी लागलेले आहेत. कालच कुणबी सेनेचे प्रमुख विश्वासजी पाटील साहेब यांनी सुद्धा या मतदारसंघात मला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांच्याही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी माझ्यासोबत सदैव या ठिकाणी प्रचारात आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघितलं असेल की या शहापूर विधानसभा मतदारसंघात पाच वर्षात जो विकास गायब झाला होता, फक्त कागदावर निधी, पोताभर नारळ, भ्रष्टाचार आणि टक्केवारी हीच यावेळेस या समोरच्या उमेदवाराला या ठिकाणी नडणार आहे. नक्की शंभर टक्के विजय हा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी माझा निश्चित आहे.
बरोराजी, आपली लढत नेमकी कोणाशी होईल?
खरं म्हणजे ही लढत माझी आता कोणाचीच नाही, मला फक्त लीड घ्यायचं आहे, त्यासाठी मी या ठिकाणी निवडणूक लढतोय. कारण जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत कुठल्याही प्रकारचा विकास काम केलेला नाही. ही लढत ही आता विद्यमान आमदार आहेत त्याची होती, परंतु पहिल्याच फेरीत ते आऊट झालेले आहेत. त्यामुळे स्पर्धा या ठिकाणी दोन्ही तिन्ही उमेदवारापेक्षा कोणाचीच नाही, फक्त त्यांच्या जेवढी मतांची बेरीज होईल तेवढा माझा या ठिकाणी लीड असेल, एवढं निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे विद्यमान आमदारांशी आणि जो दुसरा आमदार त्याची लढत उमेदवाराची लढत असते. आता मी महाविकास आघाडीचा उमेदवार आणि समोर महायुतीचा उमेदवार, परंतु या लढतीतून आत्ताचे जे उमेदवार आहेत ते स्पर्धेतून बाहेर फेकले गेले. त्याचं एकमेव कारण पाच वर्षात करोड रुपयाचा भ्रष्टाचार, महामंडळाचा भ्रष्टाचार, कोणत्याही प्रकारची विकास कामं न करता केवळ ते गारगाव पट्ट्यात असेल किंवा इकडे असेल झालेले कामावर निधी टाकून करोड रुपयाचा निधी लाटलेला आहे. हे जनतेला आता या ठिकाणी दिसलेलं आहे. साडेचार वर्षे पाच वर्षे कोमात असलेले आमदार की तीन महिन्याच्या का काळात फक्त नारळ फोडण्याचं काम करतात, परंतु ते कोणत्याही कामाला प्रशासकीय मंजुरी नाही, टेंडर नाही, फक्त लोकांना काय भूलतापा देऊन ते त्या ठिकाणी काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून या निवडणुकीत निवडणुकीत जनता यांना या ठिकाणी शंभर टक्के अद्दल घडवील, धडा घडवील. ही सारी किमया आदरणीय शरदचंद्रजी पवार, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब आणि त्यांचे सर्व आपले मित्रपक्ष घटक पक्षाची ही ताकद खरी अर्थाने आहे. मी फक्त एक निमित्त आहे. आणि आज आपण या ठिकाणी बघितलं असेल तर शहापूर विधानसभा मतदारसंघात मागील पाच वर्षात जे रखडलेले प्रकल्प आहेत की जे मी मंजूर केले होते, कोणत्याही प्रकारच्या त्या प्रकल्पांना चालना दिली नाही. त्यामुळे जनता आता त्रस्त झालेली आहे आणि उत्स्फूर्तपणे महाविकास आघाडीचे सर्व शिवसेना, राष्ट्रवादी, सी पी एम, अजून विविध संघटना आहे आणि परवा कुणबी सेनेने जाहीर पाठिंबा देऊन माननीय विश्वनाथ पाटील साहेबांनी आणि त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आज ते तीन दिवसापासून प्रचाराच्या रॅलीमध्ये या ठिकाणी समाविष्ट आहेत. नक्कीच सर्व मिळून या ठिकाणी आपण ही निव निवडणूक आपण लढतोय. कालच रात्री मला कुणबी समानोन्नती संघ मुंबई शहापूर शाखेने जाहीर पाठिंबा दिला.
मुंबई
त्यांचं म्हणणं आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अधिवेशनामध्ये सभागृहात मांडणारा एकमेव आमदार असेल तर पांडुरंग बरोरा. आणि मग त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. आमच्या काही त्या मागण्या कुठल्या आहेत? आरोग्य, शिक्षण, आपल्या तालुक्याच्या जनतेच्या विकासाचे आहे.
आरक्षण आरक्षण
आणि त्यानंतर रात्री दुसऱ्या संघटनेने म्हणजे कुणबी निवासी मंडळ शहापूर यांनी सुद्धा जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे.
शाफा
रोजच वाढता पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे स ओबीसी हा ओबीसी संघटनेचा सुद्धा
ओबीसीचा पाठिंबा दिला. ओबीसीचा पाठिंबा
ओबीसी महासंघ.
पाठ
महासंघ
हं.
महासंघाचा सुद्धा पाठिंबा या ठिकाणी देण्याचं त्यांचं ठरलेलं आहे. आणि म्हणून हा वाढता पाठिंबा बघून समोरच्यांच्या पायाखालची वाळू
वाळू.
वाळू सगळं
सरकलेली आहे. आणि कारण लोकांना गद्दारी आवडलेली नाही, महागाई, बेरोजगारी हे सर्व या सरकारच्या काळात या ठिकाणी झालेले आहेत. आणि म्हणून जनता, शेतकरी वर्ग हा त्रस्त झालेला आहे. आणि म्हणून आज आपण प्रचाराला फिरत असताना अनेक ठिकाणी माय भगिनी या ठिकाणी आरतीच्या ओवाळणी करतायत. तरुण वर्ग मोठ्या संख्येने या प्रचार रॅलीत या ठिकाणी फिर माझ्यासोबत फिरतोय. आज दहावा दिवस आहे प्रचाराचा आणि या दहा दिवसात सातत्याने रोजच पाचशे ते सातशे आठशे लोक कार्यकर्ते महाविकास आघाडीचे सातत्याने दिवसभर बारा बारा तास माझ्यासोबत या ठिकाणी प्रचाराला निघतायत. मी मनापासून त्यांचं या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि अशीच ऊर्जा वीस तारखेपर्यंत ठेवा. विजय हा निश्चित आहे. जास्तीत जास्त मताधिक्य आपल्याला कसं मिळेल यासाठी सर्व महाविकास आघाडीच्या घटक मित्रांनी सहकार्य करावा एवढीच विनंती करतो.
प्रत्येक पोलिंग प्रश्नाचा.